आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात UIDAI ने एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक विश्वसनीय आणि महत्त्वाचा ओळखीचा शासकीय पुरावा मानला जातो. सध्याचे युग हे डिजिटल युग म्हणून ओळखले जाते. सध्या प्रत्येक सरकारी कामात आधार कार्ड हे महत्वाचे आहे. आधार कार्ड नसेल तर काहीच कामे होत नाही. म्हणूनच आपले आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत गरजेचे आहे. आधार केंद्रावर नवीन आधार कार्ड काढण्यासह आधारवरील फोटो, पत्ता, नावातील बदल करण्याचे काम केले जाते. मात्र महत्वाचे म्हणजे अनेकांच्या आधार कार्ड मध्ये जन्मतारीख अपडेट नसते, जेंडर म्हणजे लिंग आणि नाव किंवा आडनाव अपडेट केलेले नसते किंवा त्यामध्ये चूक झालेली असते व तसेच तुमचा पत्ता चुकीचा लिहिला गेलेला असेल व तसेच बऱ्याच कार्ड धारकांच्या आधार कार्ड मध्ये मोबाईल क्रमांक चेंज झालेला असतो किंवा तो अपडेटच केलेला नसतो. त्यामुळे विविध सरकारी योजनांचा लाभ व सुविधा त्यांना घेता येत नाही. अशातच UIDAI ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्डद्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा, सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील या दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती आधार कार्ड मध्ये अद्ययावत करणे म्हणजे अपडेट करणे बंधनकारक आहे. या अद्ययावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत. याकरिता UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी POI आणि POA update करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. POI म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि POA म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा. UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने मोफत म्हणजेच फ्री मध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत पुन्हा एकदा 3 महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशभरातील कोट्यावधी आधार धारकांना मिळणार आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने या संदर्भात 14 जून 2024 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच Twitter हँडलवरून एक ट्विट करून या बद्दलची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना व देशातील नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शनिवार येत्या 14 सप्टेंबर 2024 पर्यंत UIDAI च्या ऑनलाईन पोर्टलवरून मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. आधार कार्ड धारकांनो, इकडे लक्ष द्या. महत्वाचे म्हणजे तुम्हाला मोफत म्हणजे फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच मिळणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, म्हणजे तुम्हाला फी द्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.